तर एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. इथे कलिंगड लागलं होतं, तर ते माहीत नाही कशाने, काल तरी होतं ते मी गावावरून आली तेव्हा, आणि अचानक सकाळी बघितलं तर हे असं कुंडीमध्ये असं तोडून टाकलेलं आहे. कशाने हे तुटलं काय समजलंच नाही आम्हाला. आणि इथे जी कोथिंबीर लावली होती ती पण पूर्ण खराब होऊन गेली, काहीसुद्धा राहिलं नाही त्याचं, इतकी खराब झाली. मेथी पण सेम तसंच झाली, कुठेतरीच एक दोन काड्या आहेत त्या पण सगळ्या खराब झाल्या. आणि या झाडाला खूप छान फुलं येत होती, पण ते अजिबात कलिंगड लागत नाही. माहीत नाही याला काही नजर लागली म्हणतात, असं म्हणत होती आमची माझी मामाची की नजर लागते म्हणून. एवढं सगळं मला नाही माहिती, पण माहीत नाही कशामुळे खराब झालं. तर खूप वाईट वाटतं, एवढं मोठं कलिंगड झालं आणि ते अचानक असं तुटून पडलं. आणि ही पण भोपळ्याची वेल पूर्ण खराब होती, तिची पानं पूर्ण अशी खराब होत चालली. हेही काढून टाकायचं म्हणते मी, हेही बघू कधी पॉसिबल होते. तर हे जे छोटंसं कलिंगड आहे ते मी कट करून बघायचं म्हणून कट करून बघितलं आणि त्याच्यामध्ये मस्त असा गर पकडला आहे, छोटंसंच आहे पण. तर मम्मी आली होती, आम्हाला बाहेर जायचं होतं. मी, पप्पा, मम्मी आणि रणजित असं चौघं पण आम्ही बाहेर गेलेलो, पण ते लोकं बाईकवरून गेलेले आणि आम्ही बसने गेलेलो. तर सिटीच्या बाहेर जायचं होतं आम्हाला. तर सकाळी तुम्ही बघितला, आम्ही चाललो होतो बाहेर, मी आणि मम्मी. रणजित आणि पप्पा पण आले होते, पण ते गाडीवरून जात होते आणि आम्ही दोघी बसने गेलो. जिथं आम्हाला जायचं होतं ते अर्जंट होतं, त्याच्यामुळे सोबत जावं लागलं सगळ्यांनाच. ग्रेशूच्या पप्पांना सुट्टी नसल्यामुळे ते आले नाहीत, आम्हाला फक्त जावं लागलं. ग्रेशू, राधिका आणि बाळ घरी होते. मी इकडेच आलेली काल माझ्या घरी. मम्मी इथे आली सकाळी आणि इथून आम्ही बसनं गेलो, सिटीमधून बस पकडली आणि जे काम होतं ते तासाभरात आमचं होऊन झालं आमचं काम आणि आम्ही पटकन आलोसुद्धा. 12 ते 12:30च्या दरम्यान मी घरी पोचली आणि आल्यानंतर आता परत मी छान रेडी झाले, म्हणजे आवरले. एवढं काय असं छान नाही, खरं तर साडी घालायची होती मला, कारण मी एका चालले फंक्शनला, आमच्या बाजूलाच आहे, तिचं engagement आहे आज आणि इन्व्हिटेशन होतं, तर तिकडे जायचं होतं. मग साडी घालायसाठी मी साडीसुद्धा काढून ठेवलेली होती, पण माझी आता इच्छाच होत नाही, कारण माझी तब्येत थोडीशी डाऊन आहे, माझा घसा वगैरे थोडासा बसल्यासारखा झाला आहे आणि घशामध्ये फार दुखतंय, त्याच्यामुळे आता इच्छा होत नाही साडी घालायची. मी खरं पडातली साडी वगैरे काढून ठेवली होती मी घालायचं म्हणून, पण आता माझी अजिबात इच्छा नाही आहे, तर मी नाही घालणार आहे. म्हटलं ठीक आहे, आपण ड्रेसवरच जाऊया सिम्पल म्हणून. मग मी आल्यानंतर फ्रेश झाली आणि म्हटलं हाच ड्रेस घालून जाते आता, परत कुठं चेंज करत बसू म्हणून मग आता निघाली मी. 1:30 वाजला आहे आता. गल्लीतल्याच लेडीज आहेत ज्या मैत्रिणी कधीतरी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असाल त्याच आहेत, तर त्यांच्यासोबतच मी जाणार आहे. मला जायचं होतं खरं तर गावी, कारण मला ग्रेशूला घेऊन यायचं आहे उद्या.
पण आणि तब्येत पण ठीक नव्हती म्हणून जावं म्हटलं रेस्ट घ्यायला. पण आज engagement आहे आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण यांचा करून ठेवायचा आहे, सो त्यासाठी म्हटलं बघू आवरून जर वेळ मिळाला तर मी नक्की जाईन, नाहीतर मग उद्या सकाळी किंवा संध्याकाळी भाऊ तिला घेऊन येईल. बघू कसं पॉसिबल होते, तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तर चला engagement मधलं थोडंसं मी शूट घेईन तिथलं, बघू पॉसिबल झालं तर, कारण जास्त पब्लिक वगैरे असेल त्या ठिकाणी आपण शूट नाही करू शकत, कारण कोणी कम्फर्टेबल असतं कोणी नसतं, सो त्यासाठी. तर चला, मला बोलताना पण त्रास होतो आहे घशामध्ये, पण ठीक आहे, चला निघतो आम्ही आता. Engagementला आम्ही सर्वजण गेलो, गल्लीतल्या काही लेडीज, मी आणि माझी सासूबाई, आम्ही सगळेजण गेलेलो. जोडी छान दिसत होती. Engagement हॉलमध्ये होती, अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर आहे हॉल आमच्या घरापासून. तर छान झाली engagement. त्याच्यानंतर जेवण वगैरे आम्ही केलं, जोडी खूप छान दिसत होती आणि मग आम्ही घरी आलो. तर आत्ता चालली मी गावी. मला खरंच खूप कंटाळा आला, अपडाऊन अपडाऊन करून असं वाटतं मी जॉबला आहे कुठेतरी असं वाटायला लागलं. कंटिन्यू माझं येणं जाणं चालू आहे. मस्त ऊन पडलं आहे आज, पण गावी थोडासा पाऊस झाला. मम्मी सांगत होती जायचं, मी कॅन्सल केलं होतं तब्येत बरी नाही म्हणून. दुपारी कृषीचे पप्पा गोळ्या पण आणून दिलेले मला, तर मी टॅबलेट घेतल्या होत्या. तर आता थोडंसं बरं वाटतंय मला, म्हटलं ठीक आहे. पप्पा परत कॉल केले, ये काम आहे म्हणून, त्याच्यासाठी आता जावं लागते मला. आता वाजलेत 5:45 होत आलेत, 6ची मे बी बस आहे, तर बघते जाऊन आता स्टँडवर. तर आत्ता वाजलेत 9 आणि आम्ही तिघंजणच घरी आहोत आणि आई आहे घरी. या दोघांना पण मी जेवण भरवते आता. ग्रेशू खाते तिच्या हाताने, बाळाला मी भरवते. भाजी भाकरी खातात ते मेन म्हणजे. आणि सकाळी लवकर सकाळी 6:30 वाजता माऊवाला सकाळी 6:30 वाजता मम्मी, राधिका, रणजित आणि पप्पा शेताकडे गेलेत, काहीतरी काम आहे म्हणून. आणि ह्या दोघांची जबाबदारी माझ्यावर आहे. स्वयंपाक अर्धा राधिका करून गेली होती, फक्त भात लावायचा होता, बाकी सगळं तिनं बनवलं होतं सकाळी लवकरच, कारण बाळ घेऊन काय बनवायला देत नाही म्हणून. मग आता मी फक्त भात लावला आणि बाकीचं जे छोटं मोठं घरातलं काम असतं ते सगळं आवरलं मी, पिलूचं आणि बाळाचं. तर आज परत मला जायचं आहे सासरी, काम आहे त्याच्यामुळे. तर ती लोकं आल्यानंतर थोड्या वेळानं मी निघेन. तर बघू परत उद्या इथे महाप्रसाद आहे ज्योतिबाचा, तर त्यासाठी पण यायचं आहे. तर बघू कसं पॉसिबल होतं आहे, तुम्हाला तसं मी व्हिडिओमध्ये सांगेनच. सध्या माझं अपडाऊन अपडाऊन चालू आहे गावी.
काही त्रास नाही आता. मम्मी असो नसो व्यवस्थित खातो, पोट भरलं की व्यवस्थित खेळतो, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. भाजी भाकरी सगळं खातो तो. तिखट त्याला प्रचंड आवडतं. अगदी 1 वर्षाचा आहे, अगदी 2-4 दिवसापूर्वी 1 वर्ष त्याला कंप्लीट झाली, पण तिखट वगैरे सगळं खातो, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही त्याचं. सकाळपासून अजिबात रडला नाही तो मम्मीची आठवण काढून. सकाळी 7 वाजता उठलाय तो आणि अजिबात रडलेला नाही आहे. आता त्याचा झोपायचा टाईम झालाय म्हणून पटकन त्याला परत काय खायलंय ते, पडशील रे. 6:30 वाजलेत आणि आम्ही आत्ता आलोय. आत्ता म्हणजे पण 6 वाजता आलो. आल्यानंतर थोडं बसलो, प्रसाद आणलेला तो खाल्ला आणि फालुदा बनवून घेऊन आलेली तो पण खाल्ला थोडा थोडा, <laughs> एक एक चम्मच मम्मीला आणि राधिकाला, आणि बाळानं आणि पिल्लूनं व्यवस्थित खाल्ला. आणि इकडं आता कलिंगड खायचं चालू आहे, मस्ती अशी चालू आहे. तर चला आम्ही आता चहा घेतो मस्तपैकी. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते.